कुटुंबाचं लय मोठं दुःख आहे. ऐकायला सुद्धा अंग थरथर कापतं. काय बोलावं काय नाही. जर एवढ्या मोठ्या विषयाला सर यांना 15-15 आणि 20-20 दिवस नुसते आरोपी पकडायला, कॉल डिटेल काढायला जर वेळ लागणार असला तर ही मोठी शोकांतिका आहे. परंतु आता मी पाठीमागेही सांगितलं होतं एक 15 दिवसापूर्वी, हे आताही पुन्हा तोच सांगतो की अपेक्षा आणि आशा मुख्यमंत्र्याकडून आहेत. लोकांनी आशा धरल्या आहेत त्यांच्याकडून की न्याय 100% मिळणार, दगाबाजी ते करणार नाही. या कुटुंबाने जे दुःख भोगलंय, जे आज त्यांच्या लेकीच्या डोळ्यात पाणी आहे, खूप दुःखी आहेत, कारण इतकी निर्घृण खून हा झाला आहे. याला जर न्याय मिळत नसला तर लोकांनी मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा नाही करायची तर कोणाकडून करायची? आणि मुख्यमंत्री त्यांच्याकडून अपेक्षा अशा आहे की ते लवकरात लवकर याच्यात कसलीही दगाबाजी न करता, दगाफटका न करता, राजकारण न आणता न्याय देतील ही अपेक्षा त्यांनी धरली. पण आम्ही धरलेली सगळ्यांनी. पण एकदा अपेक्षाचा जर भंग झाला तर मग मात्र आमचा नाविलाज होणार, कारण आम्ही न्याय घेणारे सोडणार नाही.
आज 17 दिवस झाले दादा या घटनेला, मात्र 3 आरोपी आणखी मोकाट.
मी तेच सांगितलं की आता की मुख्यमंत्र्यांकडून आशा आहे, आता तरी वेळ दवडू नका. साधे चिल्लर चिल्लर चिलट धरायला तुम्हाला जर एवढा वेळ लागतो, साध्या साध्या 107 सारख्या केसेस होत्या तरी पोलीस उचलून येते त्यांना. 302 सारखे गुन्हे होऊन कुठं खंडाण्या, कुठं ॲट्रॉसिटी असले गुन्हे असून जर तुम्ही लोकांना धरत नाही, तुम्ही धरता नेमका कोणाला? मग तुम्हाला तुमच्यावरचा ढब्बा आणि डाग जर पुसून काढायचा असला तर तुम्हाला गोरगरीब समाज हा maratha समाज याला न्याय द्यावा लागणार. तुम्हाला कोणाचाही मुलाहिजा करून चालणार नाही. हा मा येन त्यो मा येन त्यो नेताच येन फेताच येन हे म्हणून तुम्हाला चालणार नाही. तुम्ही एक पालक आणि तुम्ही एक गोरगरिबांची एक हिंमत वाढवण्याचं काम केलं पाहिजे मुख्यमंत्री म्हणून, आणि तुम्ही ते करावं. आम्ही याच्यात राजकारण करत नाहीत, करणार नाही. पण न्याय जर मिळाला नाही तर मग मात्र आम्हाला आमच्या पद्धतीनं न्याय घ्यावा लागणार. माझं म्हणणं कधी पण वेगळं राहतं, कारण मी गरिबांचं दुःख जाणून त्या मताशी चालत असतो कधी पण. तुम्ही आम्हाला जे आरोपी आहेत ते लवकर पकडून पाहिजे. ज्यांचे ज्यांचे नावं त्या कॉल डिटेलमध्ये यायला लागले, कोणी कोणाला व्हिडिओ कॉल केलते, कोणी मारताना केलते, कोणी कसे केलते, कोण खंडणीत आहे, कोण ॲट्रॉसिटीमध्ये, हे पुरेमध्ये पाहिजे. ते कुणी होय, कोणाकडं ठोई, आम्हाला समाजाला न्याय पाहिजे. आज ते लेकरू त्यांची मुलगी साद घालते लोकांना, हाक देते की माझ्या बापाला न्याय द्या. तुम्ही जर ते ऐकत नसाल, तुम्हाला जर जाणीवच नसेल एका लेकीची, लाडकी बहीण म्हणायचं आणि त्या लाडक्या बहिणीची किंवा त्या जनतेतल्या एका लेकीची जर तुम्हाला जाण नसेल तर न्याय कुठला द्यायला निघालात? न्याय कुठला द्यायला निघालात? तुम्हाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, अन्याय मात्र पाहिजे आणि हे देतील अशी अशा अपेक्षा धरलेली, ज्या दिवशी अशा अपेक्षा सुटणार आहे त्या दिवशी न्याय आम्ही घेणार आहे. कुठलाही दबावाला बळी न पडता त्यांनी तपास करायचा. याच्यातलं हे प्रचंड मोठं रॅकेट आहे. हे आता आता असं उघडं पडायला लागलंय. या जिल्ह्यात प्रचंड मोठं रॅकेट आहे. आता एक एक बाहेर पडायले. 10 वर्षाचं, 5 वर्षाचं, कोणी म्हणतं मग जमीन हडपिली. मी आता एक मॅटर ऐकलं त्यांच्यात कोणाचं मामाचं का कोणाचं, ते बाहेर निघले. एक पाटोद्यातलं निघलंय. अनेक शहरातले मॅटर आता बाहेर, लोक बाहेर आता बोलते झाले. लोकांवरची दहशत उठून घेणं खूप गरजेचं आहे. लोकांनी स्वतःहून पुढे येऊन एसपींना आणि यांना सांगणं गरजेचं आहे की माझ्यावरती 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी अमुक अमुक प्रकरण झालं होतं. न्याय सगळ्याला भेटणारे आता उठाव झालाय, कारण यांनी आमच्या संतोष भाईचा जीव घेतला. त्यामुळे लोकांनी आता दबून राहता कामा नये. आपल्या आपल्यावर ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी बाहेर निघावं आणि निघले सुद्धा. खूप मॅटर आता बाहेर निघायला लागले. न्याय मात्र SP साहेबांनाही सांगतो, गृहमंत्री साहेबांनाही सांगतो, मुख्यमंत्री पण त्याचे. अशा अपेक्षा तुमच्याकडून आहेत. तुम्ही ज्या मागण्या मस्साजोग गावकऱ्यांच्या आहेत, कुटुंबाच्या आहेत, त्या पुऱ्या कडीला लावा. मग काही पण असेल, याला हटा म्हणून असेल, त्याला हटा म्हणून असेल, ह्यो त्याच्यामध्ये आरोपी आहे त्याला पकडा असेल, नाव होतं सगळ्यांनी डिटेल सांगितलेत. वेळ आले तर आम्ही नाव बी घेऊ आणि कचका पण दाखवू. मग जोपर्यंत मुख्यमंत्र्यांकडून अशा अपेक्षा आहे तोपर्यंत मुख्यमंत्र्यावर सोपू. त्यांनी मात्र या कुटुंबाला न्याय द्यावा. न्याय आम्ही घेणार आहे, सोडणार नाही. जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे बीड जिल्ह्याचा आणि मी जनता आहे ना, फक्त त्याच्यात कोणी राजकारण आणू नये एवढं माझं मत आहे. आजच नाही तर मी हे 4-5 दिवसापासून हमेशाच म्हणतो, कारण एका मुलीनं, एका लेकीनं हाक दिली की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी आपण 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हावं. मग कोणाला आमंत्रण असेल कोणाला नसेल, हे काय आमंत्रणाच्या दिवशी काय इथं काय वेगळं काही आहे का? इथं एका लेकीनं हाक दिली, तुमची लेक काय आणि या गावची लेक काय एकच. म्हणून कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना असं म्हणू नये अमक्याने केलं तमक्याने बोलवलंय. सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी या लेकीची हाक मारली तिच्यासाठी सगळ्यांनी धावून यावं. तिच्या बापाला ती न्याय मागते आणि आपली जबाबदारी आहे पक्षाच्या पलीकडे जाऊन त्या मोर्चात माता मावल्यांसह महिलांनी सुद्धा प्रचंड संख्येनं यावं. 28 तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं.